नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, श्रावण महिना येत आहे आणि श्रावण महिन्यात आपण काही अशा चुका करतो आणि जे करायला पाहिजे ते करत नाही, त्याच्यामुळे आपले उपवास किंवा आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. त्यामुळे असे आपण 5 नियम असे बघणार आहोत की काय करावे आणि 5 नियम असे बघणार आहोत की काय करू नये. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. मंडळी, आपण आधी बघू की श्रावण महिन्यात काय करावे. या दिवशी उपवास ठेवावा आणि एका वेळी जेवण ग्रहण करावे. दिवसभर उपवास ठेवून फक्त एकदाच मीठयुक्त अन्न खावे. उपवासाच्या वेळी फळांचे सेवन करावे. दुसरा, या दिवशी शिवलिंगाची पूजा करण्यासोबतच माता पार्वतीची, गणपती बाप्पाची आणि कार्तिकेचीही पूजा करावी. त्याबरोबर आता तिसरा, श्रावणात पांढरी फुले, पांढरे चंदन, अक्षता, पंचामृत, सुपारी, फळ, गंगाजल किंवा साध्या पाण्याने भगवान शंकरांचा आणि माता पार्वतीचा पूजा करावी. पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सतत करत राहावा. या दिवशी सर्वात महत्त्वाचं करायचं असतं ते आरती, शिवस्तुती आणि शिवतांडव स्तोत्र हे तुम्ही नक्की बोला. त्याच्यामुळे तुमच्या इच्छा ह्या 100% पूर्ण होतील. शिवाचा मंत्र हा दिवसभर बोलत राहा, त्यांची मनोभावे सेवा करा. पाचवा आहे अन्नदान. तुम्ही एखाद्या गरीबाला नक्की अन्नदान करा, एखाद्या गरजूला मदत करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अंध व्यक्तीला 100% काही ना काही मदत करा. मंडळी, आपण आता बघू की श्रावणी सोमवारमध्ये आपण काय चुका करतो की ज्याच्यामुळे आपला उपवास हा पूर्ण होत नाही किंवा आपल्या इच्छा ह्या पूर्ण होत नाहीत. आपल्या हातून काही ना काही चुका ह्या होतच असतात. तर पहिली बघूया, या दिवशी शिवाला केतकी किंवा लाल फुले अर्पण करू नये. हळद, कुंकू, सिंदूर, रोली देखील अर्पण करू नये. तुळशी आणि नारळ ही अर्पण करू नये. शिवासमोर शंख वाजू नये. शंखातून जल अर्पण करू नये. नंतर तिसरा आहे, या दिवशी कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ खाऊ नये. केस किंवा नखे कापू नका आणि शरीराला तेल देखील लावू नका. चौथं आहे, कोणाचाही अपमान करू नका. विशेषतः देव, पालक, शिक्षक, जोडीदार, मित्र आणि पाहुणे. कोणत्याही जीवाला इजा होऊ नये याची काळजी करा. लहान मुलांना देखील अपमान करू नका, त्यांचा लाड करा. पाचवी चूक तुम्ही करता जेव्हा तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करता तो तांब्याने न करता तुम्ही स्टील किंवा पितळी धातूमध्ये ते दूध घेऊन मग त्यांचा अभिषेक करावा. तर मंडळी, हा असा आजचा व्हिडिओ श्रावणी सोमवार विषयी होता. श्रावणी सोमवार सुरू होणार आहे. भगवान शंकरांची तुम्ही मनापासून श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने तुम्ही त्यांची पूजा करा, सेवा करा आणि ह्या चुका करू नका आणि तुमच्या सर्व इच्छा ही भगवान शंकरांनी पूर्ण कराव्यात हीच मी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.